एक दिवस भगवान कृष्ण मथुरेमधील एका रंगारीकडे गेले आणि त्याला म्हणाले की मलाही सर्वांचे कपडे रंगवायचे आहेत, मलाही एका रंगाची बादली देण्यात यावी. हा रंगारी कृष्ण भक्तीत आधीच रंगला होता, म्हणून त्याने एक बादली रंगाची भगवंताकडे दिली. ती बादली घेऊन भगवान कृष्ण मथुरेमधील एका चौकात उभे राहिले आणि जोरजोरात ओरडून म्हणू लागले की मी सर्वांची वस्त्रे रंगविण्याचे कार्य करीत आहे. ज्याला आपली वस्त्रे रंगवायची आहेत त्यांनी फुकट ही वस्त्रे रंगवून घ्यावी, कोणताही मोबदला देण्याची गरज नाही. हळूहळू लोकांची गर्दी वाढू लागली. कोणी आपले धोतर तर कोणी आपली साडी, कोणी आपले उपरणे तर कोणी आपला सदरा देण्यास सुरुवात केली. प्रत्येकाने आपला आवडता रंग निवडला. कोणी लाल तर कोणी पिवळा, कोणी निळा तर कोणी गुलाबी. भगवंत प्रत्येकाची वस्त्रे बादलीत टाकत होता आणि ज्याला जो रंग हवा त्याच रंगात रंगवूनही देत होता. असे करता करता संध्याकाळ झाली आणि लोकांची गर्दी कमी होण्यास सुरुवात झाली. भगवान कृष्ण आपली बादली उचलून निघणार होते, तेवढ्यात एक अत्यंत साधा पोशाख केलेला माणूस भगवंतासमोर हात जोडून अत्यंत नम्रपणे उभा राहिला. तो म्हणाला, माझेही एक वस्त्र रंगवून हवे आहे. भगवंताने पुन्हा बादली खाली ठेवली आणि त्याला म्हणाले, दे तुझे वस्त्र, कोणत्या रंगात रंगवून हवे आहे? तो साधा वाटणारा व्यक्ती म्हणाला, त्याच रंगात रंगवून दे जो रंग या बादलीत आहे. अरे भगवान श्रीकृष्णा, हे भगवंता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी बघतो आहे की तुझ्याजवळ बादली एकच आहे, पण या बादलीमधून तू सर्व वेगवेगळे रंग काढतो आहेस. ज्याची जशी इच्छा तसा तुझा रंग, पण मला मात्र रंग तुझ्या इच्छेचा हवा आहे. कारण कदाचित माझा रंग हा स्वार्थाचा असेल, पण तुझा रंग निस्वार्थाचा आहे. माझा रंग अहंकाराच्या पूर्ततेचा असेल, पण तुझा रंग समर्पणाचा आणि भक्तीचा आहे. माझा रंग व्यावहारिक आनंदाचा असेल, पण तुझा रंग चैतन्याचा अनुभूतीचा आहे. म्हणून जशी तुझी मर्जी तशीच माझी इच्छा. तुझ्याशिवाय माझे काय अस्तित्व? तू आहेस तरच मी आहे, तू नाही तर मी नाहीच. म्हणून संतांनी लिहिले आहे की उसी रंग में रहना रे बंदे, उसी रंग में रंगना, जिस रंग में परमेश्वर राखे उसी रंग में रंगना.